नमस्कार मित्रांनो, आज आपण TET परीक्षा 2013 यामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकावर विचारलेले 30 प्रश्न बघणार आहोत. हे 30 प्रश्न 61 ते 90 या क्रमांकावर विचारले गेले होते. चला बघूया पहिला प्रश्न, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या टिंबटिंब यांनी केली. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या वॉटसन या शास्त्रज्ञाने केलेली आहे. तर आपला पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 62, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी टिंबटिंब पद्धती अत्यंत उपयुक्त आहे. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सर्वेक्षण. प्रश्न 63वा, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. तर हे कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे इंद्रिय भ्रमचे उदाहरण आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतरचा प्रश्न, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती ही टिंबटिंब यांनी मांडली. तर ही सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती ही अल्बर्ट बांदुरा यांनी मांडलेली आहे. तर याचं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे मित्रांनो. यानंतरचा प्रश्न, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता टिंबटिंब होय. तर साधक अभिसंधान या उपपत्तीचा उद्गाता पर्याय क्रमांक 2 BF Skinner हा होय. तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 66वा प्रश्न, कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना टिंबटिंब प्रकारच्या असतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, सृजनात्मक प्रकारच्या असतात. 67वा प्रश्न, अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती टिंबटिंब या मानसशास्त्रज्ञाने मांडली. तर कधी अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्तीचा प्रश्न आला तर त्याबाबतचा जो शास्त्रज्ञ आहे तो कर्ट लेविन आहे. तर यामध्ये पर्याय क्रमांक 1 उत्तर दिलेले आहे कर्ट लेविन. 68वा प्रश्न, अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती टिंबटिंब यांनी मांडली. तर अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती ही जड्ड या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे. त्यामुळे जड्ड हा पहिला पर्याय आपला बरोबर आहे. यानंतर 69वा प्रश्न, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रिया प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असे टिंबटिंब यांचे मत आहे. तर हे कोहलर आणि कोफका या शास्त्रज्ञाने चिंपाजी या माकडावर प्रयोग करून ही जी मर्मदृष्टी अध्ययन उपपत्ती मांडलेली आहे. तर त्याचं उत्तर कोहलर हे आहे, पर्याय क्रमांक 4. यानंतर कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे टिंबटिंब होय. तर कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली जी धडपड असते ती अवधान. हे आपलं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे.
यानंतरचा प्रश्न, प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढवणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असे टिंबटिंब यांनी म्हटले आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ज्युसरी. यानंतर 72वा प्रश्न, सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. हे टिंबटिंब या संक्रमणाचे उदाहरण आहे. तर हे धन संक्रमण आहे मित्रांनो, त्याचा उपयोग होतो आपल्याला, म्हणून हे धन संक्रमण आहे. त्याचा पर्याय क्रमांक 1 धन संक्रमण. विकास अवस्थेतील वयोगट 6 ते 12 या कालावधीला टिंबटिंब असे म्हणतात. तर ही असते किशोरावस्था. या किशोरावस्थेमध्येच पूर्व बाल्यावस्था आणि उत्तर बाल्यावस्था पण असते. पूर्व बाल्यावस्था असते 2 ते 6 वर्ष आणि 6 ते 12 वर्ष ही उत्तर बाल्यावस्था असते. पूर्व बाल्यावस्थेला टोळी पूर्व वय असे सुद्धा म्हणतात आणि उत्तर बाल्यावस्थेला टोळी वय असे पण म्हणतात, टोळी वय. यानंतरचा प्रश्न, स्मृती म्हणजे नवा अनुभव असे टिंबटिंब यांनी म्हटले आहे. तर स्मृती म्हणजे नवा अनुभव हे रॉस या शास्त्रज्ञाने म्हटले आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न, चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही. हे टिंबटिंब अवधानाचे उदाहरण होय. तर हे उदाहरण आहे मित्रांनो अभ्यस्त अवधान. यानंतरचा प्रश्न मित्रांनो, बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतू मार्फत मेंदूकडे पोहोचवल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला टिंबटिंब म्हणतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, संवेदना. पुढचा प्रश्न, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे टिंबटिंब यांनी म्हटले आहे. ही जी बुद्धिमत्तेची व्याख्या आहे मित्रांनो ती केली आहे स्टर्न यांनी, विल्यम स्टर्न असे या शास्त्रज्ञाचं नाव आहे. तर याचं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर. आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे 4 पैलू आहेत असे टिंबटिंब यांनी मांडले. तर हा जो शास्त्रज्ञ आहे मित्रांनो, तर हा आहे पर्याय क्रमांक 4 अल्फ्रेड बिने. शैक्षणिक बुद्धिमत्तेवर भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार टिंबटिंब यांनी मांडला. तर हा जो विचार आहे भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना जी आहे ती डॅनियल गोलमन या शास्त्रज्ञांनी मांडली आहे. म्हणून भावनिक बुद्धिमत्तेसंबंधी कोणताही प्रश्न आला तर डॅनियल गोलमन हा शास्त्रज्ञ आपण लक्षात ठेवायचा आहे. याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 डॅनियल गोलमन.
यानंतरचा प्रश्न, साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे टिंबटिंब होय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, प्रेरणा. यानंतर अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यकता असते, कशाची आवश्यकता असते? तर यामध्ये पर्याय क्रमांक 2 हे जे आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे आपलं प्रवर्तन. यानंतर इसवी सन 1921 साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा यांनी सुरू केली. तर ही जी शाळा आहे मित्रांनो ती सुरू केली गिजूभाई बधेका, गिजूभाई बधेका. यानंतर अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक टिंबटिंब हे आहे. तर अध्यापनाच्या प्रतिमानासंबंधी जर प्रश्न आला तर मार्शाविल आणि ब्रूस जॉईस, ब्रूस जॉईस असं शास्त्रज्ञाचं नाव आहे. पर्याय क्रमांक 3 हे जे आहे ते आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, सजीवांची लक्षणे हा पाठ शिकवताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्याकडून सभोवताली असणाऱ्या सजीवाची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ज्ञाताकडून अज्ञाताकडे, पर्याय क्रमांक 2. म्हणजे विद्यार्थ्यांना जे माहीत आहे ते अगोदर जाणून घेतलं आणि त्याच्यानंतर जे माहीत नाही ते त्या शिक्षकांनी त्याला सांगितलं, म्हणून येथे ज्ञाताकडून अज्ञाताकडे हे सूत्र त्यांनी वापरले. पुढचा प्रश्न, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? तर यशस्वी अध्यापन म्हणजे काय? 100% निकाल नाही, सर्व विद्यार्थ्यांना प्रावीण्यासह उत्तीर्ण होणे हे पण नाही, परिणामकारक अध्ययन हे होऊ शकतं. तर पर्याय क्रमांक 3 हे परिणामकारक अध्ययन हे जे आहे ते उत्तर आपलं. त्यानंतर क्रियात्मक क्षेत्रातील विकासाच्या टप्प्याचा योग्य क्रम कोणता? तर क्रियात्मक क्षेत्रातील विकासाचा क्रम जो आहे सुरुवातीला अनुकरण, त्यानंतर क्रियाकौशल्य, त्यानंतर अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविक रीतीने ती क्रिया आपली घडली पाहिजे, असा हा क्रम आहे. तर याचं उत्तर आहे अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविकरण, पर्याय क्रमांक 4 हे जे आहे ते आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, खालील काही वर्तन बदल दिले आहेत त्यापैकी बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे तो ओळखा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नाचे उत्तरे सोडवतो. यानंतर खालीलपैकी कोणती मुले विशेष शिक्षणाची गरज असणारी नाहीत ते सांगा. विशेष शिक्षणाची गरज ज्यांना नाही ती बौद्धिकदृष्ट्या मागासलेली मुले ही विशेष शिक्षणाची गरज असलेली मुले आहेत. उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली मुले, अध्ययन अक्षमता असलेली मुले ही पण विशेष शिक्षणाची गरज असलेली मुले आहेत. अध्ययन क्षमता असलेली जी मुले आहेत ती जी आहे विशेष शिक्षणाची यांना गरज नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे जे आहे ते आपलं उत्तर आहे. यानंतर बघा 89वा प्रश्न, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? बघा 89च्या प्रश्नाचं उत्तर आहे, यामध्ये आपण शारीरिक व मानसिक हे उत्तर देऊ शकतो, पर्याय क्रमांक 2. 90वा प्रश्न, अध्यापन शास्त्र म्हणजे टिंबटिंब. तर अध्यापन शास्त्र म्हणजे पद्धती व प्रतिमाने, तत्वे व नियम, अध्यापन व सूत्रे हे सर्व त्याच्यामध्ये येतं, म्हणून वरील सर्व हे आहे त्याचं उत्तर होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.